श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, गुरुदेव समर्थ या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे, म्हणजे तुम्हाला स्वामीकडून खूप आशीर्वाद प्राप्त होतील. जगाची उत्पत्ती, स्थिती आणि विनाश ज्यामुळे होतो, तसेच आध्यात्मिक, आधी दैविक आणि आधी भौतिक असे तिन्ही ताप जे नाहीसे करतात त्या सच्चिदानंद स्वरूप भगवान श्रीकृष्णाची आम्ही स्तुती करतो. या कलियुगात मनुष्य प्राणी बहुधा असुरी स्वभावाचे आहेत. विविध तापाने पोललेल्या या जीवांना शुद्ध करण्यासाठी सर्वश्रेष्ठ उपाय मी तुम्हाला सांगते. आता मी तुम्हाला असे साधन सांगते की ज्या योगे मनुष्याचे अधिक कल्याण होईल, जे पवित्रांनाही पवित्र करू शकेल आणि भगवान श्रीकृष्णाची प्राप्ती करून देईल. बाळांनो, तुमच्या हृदयात भगवंताविषयी प्रेम आहे, म्हणून मी तुम्हाला विचारपूर्वक जन्म मृत्यूचे भय नाशे करणारा सर्व सिद्धांताचा निष्कर्ष सांगते, ज्यामुळे भक्ती प्रवाहाला वेग येईल आणि तुम्ही भगवान श्रीकृष्णाच्या प्रसन्नतेचे कारण बनू शकाल. ते साधन मी तुम्हाला सांगते, लक्षपूर्वक ऐका. कलियुगात मनुष्य प्राणी कालरूपी सर्पाचे भक्ष्य झालेला आहे. या त्रासाला संपूर्ण नाश करण्यासाठी, मनशुद्धीसाठी यापेक्षा श्रेष्ठ असे कोणतेही अन्य साधन नाही. मनुष्याच्या अनेक जन्माच्या पुण्याचा उदय होतो, त्यावेळीस त्यास भगवंताचे कथा ऐकण्यास मिळतात. म्हणून बाळांनो, भगवंताच्या कथा आणि नामस्मरण ह्यांच्यासारखे या कलियुगात अन्य मनुष्याच्या उद्धारासाठी दुसरे साधन नाही. ज्या वेळेस परीक्षिताला ह्या कथा सांगण्यासाठी जेव्हा श्री शुकदेव सभेमध्ये आले, तेव्हा देव अमृत कलश घेऊन तेथे आले. आपले काम साधून घेण्यासाठी चतुर असणाऱ्या देवाने शुकमुनींना प्रणाम केला व म्हणाले की हे अमृत घेऊन त्यांच्या मोबदल्यात आपण आम्हाला कथामृताचे दान द्यावे. अशी देवाणघेवाण केल्याने राजा परीक्षित अमृत प्राशन करेल, त्यामुळे तो अमर होईल आणि आम्ही श्रीमद भागवत रूप अमृत प्राशन करू. या असार संसारात जशी काच आणि मौल्यवान रत्न यांची तुलना होत नाही, त्याप्रमाणे कुठे अमृत व कुठे भगवंताच्या कथा, असा श्री शुकदेवाने विचार करून देवांचा उपवास केला. देवांना अभक्त समजून शुकाने कथामृताचे दान त्यांना केले नाही. अशा ह्या भगवंताच्या कथा देवांनाही दुर्लभ आहेत.
पूर्वी राजा परीक्षितीला कथा श्रवणानेच मोक्ष प्राप्त झाला होता. हे पाहून ब्रह्मदेवांना आश्चर्य वाटले. त्यांनी सत्यलोकात अन्य सर्व साधने तराजूवर तोलली. भगवंताच्या तुलनेत अन्य सर्व साधने कमी वजनाची भरली आणि भगवंताचे पारडे जड झाले. हे पाहून सर्व ऋषीही अतिशय आश्चर्यचकित झाले. त्यांनी निर्णय केला की कलियुगात भागवत शास्त्रच पठण श्रवणाने तात्काळ वैकुंठ लोक प्राप्त करून देते. म्हणून बाळांनो, तुम्हाला भक्तीच्या डोहात डुबकी मारायची असेल तर नेहमी भगवंताच्या कथा श्रवण करत राहा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकण्यात तुम्ही यशस्वी झालात म्हणून तुम्हाला खूप खूप धन्यवाद.